जयसिंगपूर येथील Doctor J J Magdum College of इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली दहा पेटंट्स व सहा कॉपीराईट्स फाईल करण्यामध्ये यश मिळवलं आहे. ट्रस्टचे chairman Doctor Vijay Magdum, vice chairperson advocate Doctor Sonali Magdum व कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांनी शैक्षणिक गुणवत्तेसह संशोधनात्मक केलेल्या कार्याबद्दल प्राचार्य Doctor Gopal Mulgund, Dean R N D Doctor D B Desai, मार्गदर्शक प्राध्यापक व सहभागी विद्यार्थी यांचं अभिनंदन केलं. अभियांत्रिकी शिक्षणाचा मूळ हेतू सेवा व संशोधन हा असल्यानं समाजामध्ये गरजेनुसार नवीन संशोधनाचा शोध लावून लोकांचं जीवन सुकर करण्याकडे शिक्षणाचा सहभाग राहतो. तथापि अशीच भूमिका नजरेसमोर ठेवून शेती, इंडस्ट्री, लॅबोरेटरी यांचे मानवरहित परीक्षणाचं काम रोबोट करू शकतो. ए आयद्वारे योगा प्रशिक्षण, मॉलमध्ये वापरली जाणारी automatic billing trolley, smart food delivery box, अंध व्यक्तींसाठी ब्रेली रॉड, ध्वनी प्रदूषण detection, sanitizer dispenser vending machine, automatic mask disposing, smart spectacles, fire fighting robot व smart helmet for bike riders इत्यादीवरती संशोधन करण्यात आलं आहे. सोबतच कॉम्प्युटर व I T विभागाकडून सहा कॉपीराईट फाईल करण्यात आले. सदरहू संशोधनात्मक पेटंटसाठी Doctor D B Desai, Doctor S B Patil, प्राध्यापक एम यू फुटाणे, प्राध्यापक एम एम कोलप, प्राध्यापक आर ए भारतीय यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. प्राध्यापक P V Kothawale, S S Narde, J T Patil, S J Chougule व एस बी होळकर या प्राध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचे कॉपीराईट फाईल झालेत. विद्यार्थी व प्राध्यापक यांच्या समन्वयातून झालेल्या संशोधनात्मक कार्यास व्यवस्थापनाकडून मोलाचं सहकार्य मिळालं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.